नमस्कार मैत्रिणींनो, गुड आफ्टरनून. त्या दिवशी मी जवळजवळ आठ ब्लाऊज कट केले आणि मध्येच काल दुसरी कामे जरा बाहेर काम होतं म्हणून गेलो बाहेर आणि एकही शिवता नाही आला. आणि आता पहा मला हे आठ ब्लाऊज शिवायच्यात आणि द्यायच्यात. आता दिवाळी सीझन म्हटलं की आमचे जेवढे कस्टमर परमनंट असतात ना, सर्वजण किमान दोन दोन तरी साड्या घेतातच आणि सर्वांचे साड्या ब्लाऊज शिवून द्यायला लागतात आणि नाही दिलं ना की कस्टमर नाराज होतात. तर हे पहा एवढे आठ ब्लाऊज आहेत आणि याच्यातले काही दोन चार होतील तेवढे शिवायचे आणि उद्या मला जरा दुसरे ब्लाऊज अर्जंट शिवून द्यायच्यात. सर्वच कस्टमर सांभाळायला लागतात सीझनमध्ये. इतर वेळी काय नाही वाटत, पण दिवाळीमध्ये ना आमची एवढी धांदल उठते ना, कोणता ब्लाऊज शिवू कोणता ठेवू, त्याच्यामुळे टेलर लोकांना समजून घेत जा. शक्यतो एक एकच ब्लाऊज आणत जा दिवाळी.